हाय फ्रेंड्स, मी अस्मिता, आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खारी शेंगदाणे कसे बनवायची त्याची रेसिपी. चला तर पाहूयात साहित्य. खारी शेंगदाण्याची रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक किलो शेंगदाणे पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातले होते आणि नंतर ते मोदक पात्रात पाणी सर्व नितळून मी घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला एक वाटी मीठ लागणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी गॅस चालू करत आहे. कढई आपण दोन ते तीन मिनिट तापवून घेऊयात. त्यामध्ये आता आपण मीठ घालूया. मीठ आपल्याला चार ते पाच मिनिट गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण सर्व शेंगदाणे घालून घेऊयात. सर्व शेंगदाणे मिठामध्ये मिक्स करूयात. हे आता आपल्याला शेंगदाणे पूर्णपणे खुसखुशीत होत नाहीत तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. ही रेसिपी सोपी असली तरी ही ह्या रेसिपीसाठी खूप वेळ लागतो, कारण शेंगदाणे ओले असतात, ते मिठामध्ये लवकर भाजले जात नाहीत. तुमच्या मनात असा विचार आला असेल की आपण शेंगदाणे भाजण्यासाठी एवढं मीठ घेतलं आहे, मग आता ते आपले मीठ वाया जाणार, पण असं होत नाही. शेंगदाणे जसजसे भाजू लागतील तसतसे ते मीठ आपोआप निघ बाजूला होते आणि नंतर थंड झाल्यावर ते मीठ आपण पॅक डब्यामध्ये स्टोअर करू शकतो आणि नंतर आपल्याला कधी शेंगदाणे भाजायचे असतील तेव्हा त्याच मिठाचा वापर करून आपण ते भाजायचे आहेत.
ह्या मिठाचा जवळजवळ तुम्ही दहा ते बारा वेळा उपयोग करू शकता शेंगदाणे भाजण्यासाठी. आणि एवढे मीठ वापरल्यावर ते सर्व मीठ शेंगदाण्याला राहत नाही. थोड्या प्रमाणातच चवीपुरतं मीठ शेंगदाण्याला लागलं जातं, बाकी सगळं मीठ बाजूला होतं. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. आपल्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे असेच नवनवीन माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता तुम्ही पाहू शकता मीठ थोडं थोडं बाजूला व्हायला लागलेलं आहे. शेंगदाण्यापासून मीठ बाजूला झालेलं आहे. आता आपण गॅस कमी करूयात आणि आता आपल्याला कमी गॅसवरतीच हे सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, शेंगदाणे करपले जात नाहीत, एकसारखे भाजले जातात, त्यामुळे ते खूपच खुसखुशीत होतात. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा. आता गुरुवारचे उपवास आलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला खारी शेंगदाण्याची रेसिपी खूप फायदेशीर ठरेल. माझी मुलगी श्रीषा, तिला हे खारी शेंगदाणे खूप म्हणजे खूप आवडतात. मी तिच्यासाठी हे बनवून ठेवते. पॅक बंद डब्यामध्ये आपण हे ठेवले तर यांना काही होत नाही, फक्त हवा लागली नाही पाहिजे त्याला. खूप दिवस ते टिकतात. बाहेरचा खाऊ आपण आणून देतो मुलांना, त्यांच्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतात. त्यापेक्षा असं काहीतरी आपण बनवून ठेवायचं मुलांसाठी, जेणेकरून त्यांनी काही खाऊ मागितला तर आपण त्यांना हे देऊ शकतो. हेल्थसाठी पण हे चांगलं आहे, याचे काही वाईट परिणाम होत नाहीत.
आपले शेंगदाणे भाजत आलेले आहेत. जर तुम्ही पहिल्यांदा अशा प्रकारे शेंगदाणे भाजत असाल तर तुम्हाला एक टीप देते. हे शेंगदाणे जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत हे खुसखुशीत वाटत नाही. तुम्हाला जर समजत नसेल हे आता आपले थंड झाल्यावर खुसखुशीत होतील का शेंगदाणे, पहिल्यांदा एक दोन वेळा बनवताना तुम्ही आपल्याला वाटलं हे शेंगदाणे आता भाजलेत तर तुम्ही हे मिठापासून वेगळे करून दुसऱ्या एका भांड्यामध्ये ठेवा आणि मग थंड झाल्यावरती बोटाने हाताने बघा की ते खुसखुशीत झालेत का. जर तुम्हाला ते मऊ वाटले तर नंतर आणि थोडा वेळ आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. मिठामध्ये ते आपल्याला नंतर आणि भाजून घ्यायचे आहेत. आता मी गॅस बंद करते. आपण आता हे शेंगदाणे मिठापासून वेगळे करून घेऊयात. आता मी हा झारा घेतला आहे, त्याने थोडे थोडे शेंगदाणे असे चाळून घ्यायचे. यामध्ये मीठ राहत नाही. तुमच्याकडे दुसरं काय शेंगदाणे आणि मीठ वेगळं करण्यासाठी असेल तर तुम्ही त्यानेही ते वेगळे करू शकता. मी नेहमी हे झाऱ्याने वेगळे करते कारण आपल्याला भाजण्याची शक्यता नसते. हे शेंगदाणे अजून गरम आहेत त्यामुळे ते आपल्याला भाजू शकतात. हे बघा, सर्व शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना थंड होऊन द्यायचं आहे पूर्णपणे आणि नंतर ते एका भरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत, जेणेकरून त्यांना हवा लागली नाही पाहिजे. ते खूप दिवस जसेच्या तसे राहतात. हे मीठ थंड झाल्यावरती आपल्याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. नंतर वेळी ह्याच मिठाचा वापर करून आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की हे किती खुसखुशीत झालेत.